माझे नाव अजय. मी आणि माझे घरचे मिळून संध्याकाळीच एशिया कपची भारत वर्सेस पाकिस्तानची फायनल मॅच पाहत होतो आणि बरोबर 9:20 आईच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला. आई त्या फोनवर कमीत कमी 20 मिनिटापर्यंत बोलत होती आणि घाई गडबडीतच आई आमच्या जवळ आली आणि सांगू लागली, अरे अजय, वहिनीची आई देवाघरी गेल्या. उद्या संध्याकाळी 4 वाजेला त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. आता मला जाण्यासाठी ट्रेनही नव्हती आणि बसही नव्हती आणि वहिनींचे माहेर पुण्याचं होतं. आमच्या गावापासून पुण्याला जाण्यासाठी कमीत कमी 5 तास लागतच होते. मग मी आईला सांगितले, आजही पुण्याच्या गाड्या दररोज सकाळीच असतात. मी उद्या सकाळी 7च्या बसने निघालो तर 1:30-2 वाजेपर्यंत पुण्याला पोहोचेलच. मग मलाही वहिनीच्या आईची अंत्ययात्रा सापडेल. वहिनीच्या आई या भरपूर दिवसापासून आजारी होत्या आणि त्यांचे वयही भरपूर होते, म्हणून दादा आणि वहिनी गेल्या 6 दिवसापासून पुण्यालाच होते. मग मी मॅचकडे कॉन्सन्ट्रेट करून भारत जिंकण्याचा आनंद घेत मी रात्री थोडं उशिराने झोपलो आणि सकाळी लवकर उठून बस स्टँडवर येऊन पोहोचलो. नेहमीप्रमाणेच बस स्टँडवर लोकांची आणि शाळेत जाणाऱ्या मुलांची धावपळ सुरूच होती आणि बरोबर 7:10 माझी बसही दुसऱ्या गावाहून आमच्या स्टँडवर आली. गाडीत थोडी गर्दी होती म्हणून अगोदरच खिडकीतून मी टॉवेल टाकून सीट कव्हर केली. जसजशी गाडी खाली झाली मी फटक्यात आत जाऊन सीटवर येऊन बसलो. सकाळी लवकर उठल्यामुळे मलाही झोप लागत होती, म्हणून मी सीटवर बसूनच तोंडावर रुमाल टाकून झोपून राहिलो. गाडी कमीत कमी 50-60 किलोमीटर गेल्यानंतर मी थोडा आळस देऊन डोळे उघडले तेव्हा माझा हात शेजारी बसलेल्या व्यक्तीला लागला आणि मी मान वळवून त्या व्यक्तीकडे पाहिले तेव्हा मला कळाले की माझ्या शेजारी एक म्हातारी आजी बसलेली आहे. मी लागलीच हात खाली केला आणि त्या आजीला सॉरी म्हणालो. गाडीत भरपूर गर्दी होती, अजूनही काही लोक उभी होती. तेवढ्यात एक सुंदर बाई गुलाबी कलरची नेटची साडी घालून आणि तोंडाला रुमाल बांधून माझ्या शेजारी बसलेल्या आजीला म्हणाली, अरे दादीमा, थोडा उधर सरक जाओ और मुझे भी बैठने के लिए जगह दे दो. तेवढ्यात ती म्हातारी आजी त्या बाईला म्हणाली, अरे बेटा, पहले ही 2 आदमी की सीट है और तुम अगर इस जगह बैठोगे तो ना तुम बैठ पाओगे ना मैं बैठ पाऊंगी. मला त्या उभ्या असलेल्या बाईवर खूप दया येत होती. मग मी त्या आजीला म्हणालो, दादी माँ, आप थोड़ा इधर सरक जाओ और उन्हें भी बैठने दो, वह भी एक लेडीज है, हम उन्हें इस सीट पर ॲडजस्ट कर सकते हैं. त्या गाडीमध्ये ती बाई एकटीच प्रवास करत होती असं मला वाटत होतं आणि त्या साडीमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. पण चेहऱ्यावर रुमाल बांधल्यामुळे तिच्या चेहऱ्याची सुंदरता अजूनही मला कळत नव्हती. मग मी परत समोरच्या सीटच्या स्टँडवर दोघं हात ठेवून परत झोपून राहिलो आणि मग माझे डोळे बरोबर 11:30 वाजेला उघडले. तेव्हा मी पाहिले की माझ्या शेजारी बसलेली म्हातारी बाई त्या ठिकाणी नव्हती. ज्या बाईला मी बसायला जागा दिली होती ती बाई अगदी चिटकून माझ्या शेजारी बसली होती आणि तीही सीटवर निवांत झोपली होती. आता तिच्या चेहऱ्यावर रुमालही नव्हता. खरंच खूपच सुंदर दिसत होती ती. गाडी वेगातच धावत होती. मी एक नजर वर खालूनपर्यंत त्या बाईवर टाकली. त्या बाईची शरीराची बनावट फारच सुंदर होती. मग गाडी चालताना सर्व पॅसेंजर आपापल्या सीटवर बसून इकडून तिकडे झोके खात होती आणि त्याच वेळेस त्या बाईच्या हाताला माझ्या हाताचा स्पर्श हळूहळू होऊ लागला होता. त्या बाईच्या हाताचा स्पर्श इतका सॉफ्ट व नाजूक वाटत होता की पुण्यापर्यंत ही गाडी अशीच झोकी देऊन चालत राहावी. मग मी अजूनच त्या बाईकडे सरकून बसलो. आता आमच्या हातासोबत आमचे खांदेही एकमेकांना स्पर्श होऊ लागली होती. पण ती बाई गाढ झोपेत असल्यामुळे तिला या गोष्टीची कल्पनाच होत नव्हती. मग बरोबर 12:15 वाजेला ज्याप्रमाणे मी आळस देऊन उठलो त्याचप्रमाणे ती बाई पण आळस देऊन तिचे दोघंही हात वर करून ती झोपेतून उठली आणि त्याच वेळेस तिच्या हातांचा पंजा हा माझ्या गालाला स्पर्श झाला आणि मी लागलीच त्या बाईकडे नजर फिरवली. अजूनही तिचे हात वरच होते आणि अचानक माझं लक्ष तिच्या त्या ठिकाणी गेले. ते यावेळेस बाहेरून इतके सुंदर दिसत होते की त्यांना माझ्या हातांचा स्पर्श लागलीच करावा अशी माझी मनात उत्कुंठा जागृत झाली. मग ती बाई मलाही सॉरी म्हणाली आणि मी त्यांना ठीक आहे म्हणालो. मग त्या बाईने हळूच तिच्या पर्समधून मोबाईल काढला आणि ती बाई यूट्यूबवरील शॉर्ट्स व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये पाहू लागली. मी पण ती जे व्हिडिओ तिच्या मोबाईलमध्ये पाहत होती त्यावर लक्ष ठेवूनच होतो. आणि मध्येच तिच्या मोबाईलवर एक वेगळीच मजेदार ॲड आली. ती ॲड अशी होती ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नव्हतो. आणि त्याच वेळेस तिने चोरून माझ्याकडे नजर उडवली. मी फटक्यात खाली मान टाकून तिला असं दाखवू लागलो की माझं तिच्या मोबाईलकडे लक्षच नव्हतं. आणि तेवढ्यातच ड्रायव्हरने गाडी एवढ्या जोराने उडवली की माझं पूर्ण शरीराचं बॅलन्स त्या बाईच्या अंगावर गेलं. ती बाई सीटवरून खाली घसरत होती. तेवढ्यातच मी तिचा हात पकडून तिला सावरण्याचा प्रयत्न केला आणि मी परत तिला सॉरी म्हणालो. तेवढ्यात ती बाई मला म्हणाली, अच्छा हुआ भाई साहब, आपने मुझे पकड़ लिया, नहीं तो मैं नीचे ही गिर जाती. तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मॅडम, आपको काही लगा तो नहीं ना? मग ती बाई मला म्हणाली, नहीं भाई साहब, मुझे काही नहीं लगा. मग काही वेळापर्यंत आम्ही दोघंही शांत राहिलो. ती बाई तिच्या मोबाईल पाहण्यातच व्यस्त होती आणि मी माझ्या मोबाईलात व्यस्त होतो. मोबाईल पाहता पाहताच अचानक त्या बाईचा मोबाईल तिच्या हातातून खाली निसटला आणि जेव्हा ती मोबाईल उचलण्यासाठी खाली वाकली तेव्हा परत माझं लक्ष तिच्या त्या ठिकाणी गेले. यावेळेस तर पहिल्यापेक्षाही जास्त सुंदर ते दिसत होते. त्यांच्याकडे पाहून माझ्या मनात एक वेगळी जाग निर्माण होऊ लागली होती. मग जेव्हा त्या बाईने मोबाईल उचलला तेव्हा ती त्या मोबाईलकडे पाहून फारच नाराज झाली, कारण त्या मोबाईलचा डिस्प्ले पूर्णपणे फुटला होता. तो सुरूही होत नव्हता. तिची फार जीवावर येत होती. काय करू काय नाही असं तिला यावेळेस होत होते. मग मी त्या बाईला म्हणालो, मॅडम, आपको अगर किसी को फोन करना है तो मेरा मोबाईल ले लेना. मी असं म्हटल्यानंतर त्या बाईच्या जीवात जीव आला आणि ती बाई मला धन्यवाद भाईसाहेब म्हणाली. आमच्या दोघांमध्ये आता हळूहळू मोकळेपणाने बोलायला सुरुवात झाली होती. ती बाई मला म्हणू लागली, भाईसाहब, आपको कहाँ जाना है? तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मॅडम, मुझे पुणा जाना है. त्यावर ती बाई ही मला म्हणाली, अरे मैं भी पुणा जा रही हूँ, आप पुणा में कहाँ रहते हो? तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मैं पुणा में नहीं रहता हूँ, मेरे भाभी की माँ एक्सपायर हो गई है, उसी कारणवश मैं वहाँ जा रहा हूँ.
और मेरी भाभी के माता पिता पूना में वाकड़ में रहते हैं. तेव्हा ती बाई मला म्हणाली, अरे मैं भी वही पास में ही रहती हूँ, मगर भाई साहब आपका बहुत धन्यवाद, आपने मुझे दादी माँ के बगल में बैठने के लिए जगह दी, नहीं तो 1-2 घंटे तक मुझे खड़ी रहकर ही सफ़र करना पड़ता. मग मी त्या बाईला म्हणालो, मॅडम आप भी एक औरत है, आप भी कब तक खड़े रहती, आप लोगों का सम्मान करना हमारा फर्ज है, इसलिए मैंने आपको बैठने के लिए जगह दी थी. मग ती बाई मला म्हणाली, आप शादीशुदा हो क्या भाई साहब? मग मी त्या बाईला म्हणालो, क्यों, आपको मेरी तरफ देखकर मैं शादीशुदा आदमी लगता हूँ क्या? तेव्हा ती बाई मला म्हणाली, नहीं, आपकी पर्सनैलिटी ऐसे दिख रही थी कि आप शादीशुदा लग रहे थे. तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मॅडम मैं अभी भी कुंवारा हूँ, मेरी कोई शादी नहीं हुई है. तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, आपकी शादी हो चुकी है ऐसे मुझे लगता है. तेव्हा ती बाई मला म्हणाली, आपको कैसे पता? त्यावर मी तिला म्हणालो, आपने जो ये सुंदर नेट की साड़ी पहनी है उसी से मैंने अनुमान लगाया था. तेव्हा ती बाई मला सांगू लागली, आपने बिल्कुल सही पकड़ा है, मेरी शादी हुए 1 साल हुआ है. तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मेरा नाम अजय है, आपका नाम क्या है मॅडम? तेव्हा ती बाई मला म्हणाली, मेरा नाम अंजलि है, आप जॉब करते हैं क्या भाई साहब? नहीं मैडम, मैं अभी PhD की पढ़ाई कर रहा हूँ, जब पढ़ाई पूरी हो जाएगी और मुझे नौकरी लग जाएगी तब मैं शादी के बारे में सोचूंगा. तेव्हा ती बाई मला म्हणाली, मैं भी शायद पहले मेरी पढ़ाई की तरफ ध्यान देती, फिर शादी करती तो आज मैं मेरे पैरों पर खड़ी रहती. मग मी त्या बाईला म्हणालो, इसका मतलब आपके हस्बैंड कोई जॉब नहीं करते हैं क्या? तेव्हा ती बाई मला म्हणाली, उन्होंने खाली शादी करने तक ही मेरे घर वालों को बताया था कि वह जॉब करते हैं, मगर जब हमारी शादी हुई और उनके पास मैं यहाँ पूना में रहने के लिए आई, तब मुझे उनकी असलियत का पता चला. मेरे पति को कोई नौकरी नहीं है, वह तो एक किराना दुकान पर हमाली का काम करते हैं. मुझे मेरी किस्मत पर बहुत रोना आता है, मैं क्या करूं मुझे कुछ समझ में नहीं आता है. अगर फिर मैं गांव चली गई तो माँ बाप की बेइज्जती हो जाएगी, इसलिए घर वालों को भी मेरे पति अच्छी नौकरी पर है यही बता करके उनके साथ संसार चला रही हूँ. मैंने भी अपना ग्रेजुएशन पूरा किया है, उसको ध्यान में रखते हुए मैं भी कोई काम यहाँ खोज रही हूँ. एवढ्यातच मला जोराची शिंक आली आणि माझे हात डायरेक्ट त्या बाईच्या त्या ठिकाणी स्पर्श झाला.
त्यावेळेस ती बाई मला एक शब्दही बोलली नाही, पण माझ्या मनात जी इच्छा होती ती इच्छा माझ्या शिंकने पूर्ण केली होती. माझ्या हाताचा स्पर्श ज्यावेळेस तिच्या त्या ठिकाणी झाला त्याच वेळेस माझ्या अंतर्मनात एक वेगळीच तरंग निर्माण होऊ लागली होती. मी तिरकस नजरेने त्या बाईकडेच पाहत होतो. मला वाटलं की ती मला काहीतरी बोलेल, पण तसं काही ती बोलली नाही आणि शांत बसून राहिली. मग मी त्या बाईला म्हणालो, मॅडम सॉरी, मैंने जानबूझकर नहीं किया, वो मुझे इतनी जोर से छींक आई, उसी की वजह से मेरा हाथ आपके शरीर को टच हो गया. मग ती बाई मला म्हणाली, देखो अजय, अभी हम दोनों इतने बातचीत तो कर ही रहे हैं तो तुम मुझे मॅडम मत कहो, अंजली कहकर बुलाओ. त्यावर मी तिला ठीक आहे म्हणालो. आता घड्याळात हळूहळू दुपारचे 1:30 वाजले होते. हळूहळू आम्ही पुण्यात प्रवेश करू लागलो होतो. बरोबर आमची गाडी 1:45 वाजेला नाशिक फाट्यावर येऊन थांबली, कारण अंजलीच्या सांगण्यावरूनच मी या ठिकाणी उतरणार होतो. तेव्हा अंजली मला म्हणाली, तुम जल्दी से अपने मोबाइल में गाड़ी बुक करने वाला ऐप डाउनलोड करो और इसी लोकेशन पर गाड़ी मंगाओ. तुम्हें जिस जगह जाना है वह जगह मेरे घर से 2 किलोमीटर दूरी के अंतर पर है. तुम वहाँ रुककर अपने किसी रिश्तेदार को बुलाकर उनके साथ निकल जाना. मला तिचे म्हणणे पटले होते. तिच्या सांगण्याप्रमाणे मी गाडी बुक केली आणि मोजून 5च मिनिटात आमच्याजवळ एक गाडी येऊन उभी राहिली. आम्ही दोघंही त्या गाडीत बसून वाकडच्या दिशेने निघालो होतो. गाडी लहान असल्यामुळे अंजली आणि मी गाडीत मागच्या सीटवर अगदी जवळजवळच बसलो होतो. आता पण तिच्या हातांचा स्पर्श माझ्या हातांना वारंवारच होत होता. मोजून 15 मिनिटात आम्ही आमच्या डेस्टिनेशन जागेवर आलो. मग अंजली माझ्याकडे पाहून म्हणाली, तुम्हारा बहुत बहुत धन्यवाद अजय, तुम मेरे साथ सफ़र में थे इसलिए पुणे कब आया पता ही नहीं चला. अब चलो अजय मेरे घर, शाम को चले जाना अपने भाभी के यहाँ. मग मी अंजलीला म्हणालो, अभी नहीं, क्योंकि वहाँ जाना बहुत ज़रूरी है. बाद में ज़िंदगी में कभी भी मौका मिलेगा और हमारी मुलाकात जब आमने सामने होगी तब मैं आऊँगा. मग अंजली म्हणाली, ऐसे कैसे जाऊंगा, तुम पहले तुम्हारा मोबाईल नंबर मुझे दो. तिचा मोबाईल अगोदरच खराब होता. मग रस्त्यावरून जाणाऱ्या एका माणसाकडून तिने पेन मागितला आणि माझा नंबर तिने तिच्या हातावरच लिहिला आणि तिचाही नंबर तिने मला सांगितला. जब मेरा मोबाईल ठीक होगा मैं तुम्हें फोन करूंगी. तुम कितने दिन के लिए यहाँ आए हो? तेव्हा मी अंजलीला म्हणालो, 2 दिन के लिए यहाँ आया हूँ. तेव्हा अंजली ठीक आहे म्हणाली आणि मला बाय करून ती तिच्या घराच्या दिशेने निघाली. मग मी भावाला फोन करून माझ्या एक्झॅक्ट लोकेशनबद्दल माहिती दिली. 10 मिनिटांनी दादाही मला घेण्यासाठी त्या ठिकाणी आला. आता दुपारचे 2:30 वाजले होते. तेव्हाच आम्ही वहिनीच्या घरी येऊन पोचलो. त्या ठिकाणी भरपूर गर्दी जमली होती. अजूनही माझ्या डोळ्यासमोर अंजलीचा चेहरा आणि तिच्याबरोबर घालवलेला वेळ सातत्याने फिरत होता. सर्व नातेवाईक गोळा झाल्यानंतर बरोबर 4:30 वाजेला वहिनींच्या आईच्या अंत्ययात्रेला सुरुवात झाली. सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्यानंतर आम्हाला येताना अंधार झाला. ज्या रस्त्याने मला दादा घेऊन आला होता त्याच रस्त्याने आम्ही परत येत होतो. मी इकडे तिकडे पाहून अंजलीला शोधत होतो. जर योगायोगाने ती एखाद्या दुकानावर दिसली तर तिला भेटून थोडंफार मी बोलू शकत होतो, पण तसं काही होताना मला दिसत नव्हतं. रात्रीला सर्वजण गोळा होऊन घराबाहेर बसले होते. माझे चित्त फक्त माकडासारखे एका झाडावरून दुसऱ्या झाडावर डोलत होतं. मी कसेमसे माझे 2 दिवस त्या ठिकाणी काढले आणि तिसऱ्या दिवशी सकाळी ज्या वेळेस मला घरी जायचे होते त्यावेळेस एकदा अंजलीशी बोलावं म्हणून मी तिला फोन करून पाहिला. माझी गाडी सकाळी 11 वाजेला होती. मी अंजलीला 8 वाजेपासून फोन ट्राय करत होतो. तिचा फोन स्विच ऑफ येत होता. मग ज्यावेळेस मी बस पकडण्यासाठी नाशिक फाटा या स्टॉपवर आलो त्याच वेळेस अंजलीचा फोन माझ्या मोबाईलवर आला. मला खूप आनंद झाला. मला निघते वेळी तरी तिच्याशी बोलणं होईल या आशेने मी तिचा फोन उचलला आणि इकडून मी हळूच आवाजात हॅलो अंजली एवढेच बोललो. तिकडून लागलीच तिचा रिप्लाय आला आणि ती म्हणाली, अजय तुम कहाँ हो? यही पुणा में हो ना या निकल गए? तेव्हा मी अंजलीला म्हणालो, अंजली मैं अभी निकलने की तैयारी कर रहा हूँ, अभी मैं नाशिक फाटा स्टॉप पर बस की राह देख रहा हूँ. तेव्हा अंजली मला म्हणाली, तुम वही रुको, मैं अभी 10 मिनट में तुम्हारे पास आती हूँ.
मला पण अंजलीला भेटायची खूपच इच्छा होती. 2 दिवस मी सातत्याने तिच्याच फोनची वाट पाहत होतो, पण तिचा फोन आल्यामुळे मनाला थोडी शांतता वाटली. मी स्वतःशीच विचार करत असतानाच अंजली ऑटोमधून उतरून सरळ माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, अगर फोन नहीं लग रहा था तो एक दिन रुक जाते. अच्छा हुआ उसी टाइम मेरा फ़ोन रिपेयर होके आ ही गया था और मैंने तुम्हें फ़ोन किया, नहीं तो तुम तो मेरे हाथ से आज निकल ही जाते. अब तुम एक दिन मेरे यहाँ रुकोगे, फिर अपने गाँव वापस जाओगे. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, मगर अंजली, मैं तुम्हारे घर में कैसे रुक सकता हूँ? तुम्हारे पति भी तो है तुम्हारे साथ. तेव्हा अंजली मला म्हणाली, वो कुछ काम से 3-4 दिन के लिए गाँव गए हैं, इसलिए मैं भागी भागी तुम्हारे पास आई हूँ. मगर अंजलि, मैंने तो घर पर फ़ोन करके भी बता दिया है कि मैं आज वापस आ रहा हूँ. तेव्हा अंजली मला म्हणाली, अजय, मैं तुम्हारे लिए इतनी भागादौड़ी कर सकती हूँ तो तुम मेरे लिए एक दिन ॲडजस्ट नहीं कर सकते हो? तिच्या चेहऱ्याची तळमळ पाहून मलाही तिच्यासोबत एक दिवस घालवायची इच्छा झाली, म्हणून मीही तिला हो म्हणालो. मग आम्ही एकाच ऑटोमध्ये बसून अंजलीच्या घरी जाण्यासाठी निघालो. अंजली ही भाड्याच्या घरात राहत होती. अंजलीचं घर वरच्या मजल्यावर होतं आणि तिच्या मालकाचं घर खाली होतं. आम्ही घरात आल्यावर अंजलीने मला पलंगावर बसवले आणि पिण्यासाठी पाणी आणले. मग अंजली मला म्हणाली, बोलो अजय, खाने में क्या खाओगे? आज तुम जो बोलोगे मैं वही बनाऊंगी. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, अंजली, तुम्हें जो भी अच्छा लगता है तुम आज वही बना दो. ठीक है, तब तक तुम यहाँ मुंह हाथ धो के आराम करके कपड़े बदल लो. अंजलीच्या घरात एकच रूम आणि एकच किचन होते. मला तिच्यासमोर कपडे बदलवायला लाज वाटत होती. तेवढ्यातच किचनमधून अंजलीचाच आवाज आला, अजय, कपडे यही बदल लो, कोई नहीं देखेगा तुम्हें. मी लागलीच कपडे काढून शॉर्ट पॅन्ट घातली आणि TV on करून पलंगावर झोपून TV पाहू लागलो. TV पाहून मला 1 तास झाला होता. आता अंजलीचाही स्वयंपाक तयार झाला होता. मग आम्ही दुपारी सोबतच जेवण केले आणि गप्पा गोष्टी करण्यासाठी सोबतच पलंगावर बसलो. यावेळेस अंजलीही गाऊनवर होती. ती यातही खूप सुंदर दिसत होती. मग मी तिला म्हणालो, मैं तुम्हारे फ़ोन की कब से राह देख रहा था अंजलि, अच्छा हुआ सही वक्त पर तुम्हारा फ़ोन आ गया, नहीं तो हमारा मिलना एक सपना ही रह जाता.
आता अंजलीने तिचे दोघं हात मागे करून ती माझ्यासमोर बसली होती आणि तिचे ते असे दिसत होते त्यांच्याकडे पाहून माझं डोकंच चक्रावत होतं. हळूहळू अंजली अजून तिचे हात मागे करून बसू लागली आणि तेवढ्यातच तिच्या गाऊनचे वरचे दोन हुक ॲटोमॅटिक उघडले. माझं लक्ष अजूनही त्याच ठिकाणी होते आणि अंजली तशाच अवस्थेत बसून माझ्याशी बोलत होती. मग अचानक आमच्या एकमेकांच्या नजरा भिडल्या तेव्हा अंजलीला कळाले की मी तिच्या कोणत्या ठिकाणी पाहत होतो. तरीही तिने त्या ठिकाणीचे हुक न लावता तसेच राहू दिले आणि ती मला म्हणाली, अजय क्या देख रहे हो बार बार, कभी जिंदगी में देखा नहीं था क्या? तेव्हा मी तिला म्हणालो, अंजली हमारे जैसों की ऐसी किस्मत कहाँ, हमारे नसीब में ना कोई गर्लफ्रेंड है ना कोई बीबी. तेव्हाच अंजलीने माझ्या हातावर हात ठेवला आणि ती म्हणाली, आज तुम्हारी वो भी इच्छा मैं पूरी कर दूंगी, इसलिए तो तुम्हें आज रुकने के लिए बोला था. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, मैं कुछ समझा नहीं अंजली, तुम क्या करना चाहती हो? तेव्हा अंजली मला सांगू लागली, अजय जब मैंने तुम्हें बस में पहली बार देखा था ना, तभी तुम्हारे लिए कुछ फीलिंग मेरे दिल में जगी थी. कुछ तो खास बात है तुम में जो मुझे बार बार तुम्हारी तरफ खींचती रहती थी. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, मगर अंजली मेरे दिल में तुम्हारे लिए ऐसी कुछ फीलिंग है ही नहीं, मैंने तो खाली एक दोस्त की नज़र से तुम्हें देखा था. तेव्हा अंजली मला म्हणाली, एक दोस्त ही दूसरे दोस्त के काम आ सकता है अजय, वही काम मैं तुमसे करवाना चाहती हूँ अजय, बस तुम मेरी यही मदद कर दो, बाकी मुझे ज़िंदगी में तुमसे और कुछ नहीं चाहिए. मग मी अंजलीला म्हणालो, सच बताओ तुम्हें क्या चाहिए मुझसे? तेव्हाच अंजलीने परत माझा हात तिच्या हातात घेतला आणि ती म्हणाली, जो सुख और शांति मुझे मेरे पति नहीं दे पाते हैं, वही तुम्हें आज मुझे देना होगा, यही मैं तुमसे चाहती हूँ. हळूहळू अंजली माझ्या अगदी जवळ येऊन बसली. अजूनही माझे दोघं हात तिच्या हातातच होते आणि ती बोलता बोलता तिचे ओठ माझ्या ओठांपर्यंत घेऊन आली. माझी नजर तिच्या त्या गुलाबी ओठांकडेच होती. मग तिने तिचे गाल माझ्या गालांना स्पर्श केले आणि त्याच वेळेस मी एक दीर्घ श्वास घेतला आणि तेवढ्यातच तिने माझ्या ओठांवर ओठ टिकवले. तिच्या ओठांचा स्पर्श माझ्या ओठांना होताच माझ्या अंगात एक वेगळीच आग निर्माण झाली.
आम्ही दोघांनी एका तासापर्यंत एकमेकांच्या ओठांचा रस चाखला. त्यानंतर मी अंजलीला असा आनंद दिला की तिला आतापर्यंत तिचा नवराही देऊ शकला नव्हता. दिवसाला मी केलेल्या प्रेमामुळे अंजली खूपच खुश होती. तिला तर मला सोडायची अजिबात इच्छा होत नव्हती. मग रात्रीलाही आम्ही दोघांनी मिळून 2 वाजेपर्यंत एकमेकांसोबत भरभरून प्रेम केले. आम्हाला यावेळेस असं वाटत होतं की आता सकाळच झालीच नाही पाहिजे, कारण मला दुसऱ्या दिवशी माझ्या गावी जायचे होते. सकाळी उठल्या उठल्या अंजली परत माझ्यासमोर आली आणि तिला पाहता त्याच वेळेस आम्हा दोघांनी परत भरभरून प्रेम करून एकमेकांसोबत दिवसाची सुरुवात केली. त्यानंतर अंजली स्वतःही मला सोडण्यासाठी नाशिक फाट्यापर्यंत आली आणि गाडीत बसून मी माझ्या गावी जाण्यासाठी निघालो. गाडीत माझं अजिबात चित्त लागत नव्हते. अजूनही तिच्यासोबत घालवलेला वेळ माझ्या डोळ्यांसमोर फिरत होता. असं वाटू लागलं होतं की परत पुण्याला जाऊन अंजलीसोबतच सेटल व्हावे. घरी आल्यानंतर आम्ही दोघंही फोनवर बोलतच होतो. अधूनमधून व्हिडिओ कॉल करून मी तिला तो आनंद देऊ लागलो होतो. मग जेव्हा पण माझी इच्छा व्हायची त्यावेळेस मी घरच्यांशी खोटं बोलून अंजलीला भेटण्यासाठी पुण्याला जायचो आणि ज्या वेळेस तिचा नवरा कामावर जायचा त्यावेळेस मी तिच्या घरात जाऊन आम्ही भरभरून प्रेम करायचो. अशा प्रकारे गाडीच्या प्रवासात एका अनोळखी बाईशी झालेलं माझं ते प्रेम आजही सदैव माझ्या आठवणीत आहे.